जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या aadiwasi babu चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलोय नदीला मळे मासा धराय. तर आज आपण हाताने दडपून मासा धरणारा आणि जाळा पण आणलाय, जाळ्या नाही धरणार आहे. तर बघू किती मिळता मासा. आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला मित्रांनो,
उलट्या हातानं खूप खडखड लाव बरं का. हां बस.
मित्रांनो आता आपण नदीमध्ये उतरलोय आणि अरे पिशी पडले आणि आता आपण जाळा टाकायला सुरुवात केली. आज जरा पाणी जास्त आहे.
आमचं नवीन शिकारी आणला.
हा हाईट हाईट कमी करा
पाणी पाणी इथे गुतला मासा
गुतला, हा गुतला लगेच बघा. जाळा टाकव टाकवता
दगड ठेवून दगड ते आहे वरती या काय ते गेला का मासा?
चिचा
मासा गेला ते गेला.
नाही आहे तिथंच आहे.
आहे आहे.
मित्रांनो इथे एक चांगला मोठा
काय करू आपण आयटम करू सांगा. इकडून खालून जाळ सोडू, इकडे बघ इकडे जाळ सोडू.
लागलं गुत.
बाय इकडे काय केलं?
मित्रांनो बघा, हे इकडनं असा आपण जाळा टाकवलाय इकडं आणि इकडून परत असा डबल. तर इथे एक काय ना कपारीत बघा मळ्या तुम्हाला दाखवतो.
दगड आहे दगड आहे
इथं कपारीत बघा, अरे गडूळ आला पाणीवरतून, त्याच्यामुळे दिसेना तो मळ्या. हे इथे इथे गेला, लईच गडूळ झाला आता, पाणी नाही दिसायचा. चला जाऊ दे, हम्म दिसायला लागला परत. तर आज बराचसा पाणी वाढलेलं आहे, फार गुडघ्याच्या वर आहे पाणी.
भेटले ना.
हे बघा इथे हे कपारी, हे बघा दिसला का हा मळ्या बघा केवढा मोठा आहे. आणि तिकडे एक लय मोठा होता, हे इथं हे इकडे एक लय मोठा होता. अरे इकडे लागलं उड्या हाणाय, मोठ मोठा मासा बरं का आज.
हम्म इकडे जाऊ दे, इकडे गेले ते गेले.
इथं इथे एक आलाय बघा, दोन, एक बारीक आहे एक मोठा आहे.
बा दगड आहे का?
जाळ्याच्या तिथे येऊन खाली बसलाय.
दगड आहे का? दगड दगड आहे का?
असं मटमटाला दगड आहे ना उचलून आज आपल्याला इथं मध्ये ठेवायचा, जेणेकरून आपला जाळा वाहून नाही गेला पाहिजे.
आहे का? हे पाय चार इकडे आलाय. घे जरा तिकडे उचलून. मासं पडायची शक्यता कमी आहे आपलं. मासं आहे ना आपला.
नाही नाही पडतील, थोडंफार तरी पडतील. बुडले बुडले धरला. अरे वा, एक नंबर. लय मोठा माळ्या धरलाय.
बा हे बंद करतो बॅटरी. थांब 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 थांब.
का बुडन इथं माय.
आहे तुम्ही बुडताय ना?
हम्म
बुडवली आता काय माझं इकडे हात दिसायला मग. ती हे द्या मागे.
हम्म.
मी जरा
हे
धरा तुम्ही धरा वाटलं तर.
धर बरं,
आहे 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 आहे. जरा पिशी जरा पिशी झाला.
धर पिशी.
थांब बरं का, हळू धरा हळू धरा. लय मासा आज.
हम्म.
मोठा इथं मोठा कोणी गेला का? मोरे गेला का?
आज धरा पण मोजून धरा.
हा हा धरायचा का नको?
नको, बारीक आहे, जोर धरीत
तर इथं ट्राय ट्राय करा ट्राय करा.
धडा पाहिजे अजून.
धरला.
इथं मोठा आहे बरं का, इकडे मोठा आहे. धरला का? लय भारी. अरे बाबू दहा तिकडे नाही बघा. थांबा दुसरा बघ, इथले मोठा एक.
हा ना.
हम्म
हम्म.
आहे आहे आहे. अरे इकडे मोर गेला. किती किती आहे?
हा हा.
थांब, पाणी जास्त आहे त्यामध्ये पळती नाही जास्त. प्रेशर नाही झाला जरा. आहे आहे आहे. तसं नाही करायचं, हळू जरा एकदम झट झटका नाही मारायचा.
नाही का अंदाज येत नाही ना,
हा हा पाण्यामुळे.
पाण्याचाच अंदाज येत नाही.
हा
बुडून धरा तरी.
बरोबर दगडाच आहे बरं का जरा. मोर आहे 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 दगडाच आहे. धरला का?
नाही
गेला कुठून गेला कुठून गेला?
कोणी गेलं का?
मोकर पाणी आज नाही दिसत.
या इकडेच आहे नाही इथं.
हा दगडाच आहे.
हे तुमची छोटी बॅटरी भिजत आहे बरं का.
ती सागर मारू द्या. धरला का? अरे यार लोया मोकर लोया.
बारीक आहे.
अरे भारी आता हे जेव्हा हात पुरेल का? मी ट्राय करू का जरा बरं?
नाही, थांब मग करू तो.
हां, हे दोन आहे इथं. हा, इकडे पाहिजे, खाली आहे का जरा? हा, हे दोन आहे, एक एक जरा.
निवांत धरा. योग गेला तरी चालेल, योग.
त्या प्रॉब्लेम काय आहे? बरोबर दगडाचा हा प्रॉब्लेम आहे. मोर गेला, मोर गेला का? धरला? एक मोर आहे इथे, हे मोर आहे. अरे अरे, काहीतरी झाला इथं मोबाईल तुमचे. हा, चालू आहे, चालू आहे, शूटिंग चालू आहे.
धर बाबा, पहिल्यांदा पिशीत पिशीत घे.
धर बाबा, दुसरा हां.
तो मागाशी लय भारी गेलाय कपारीतला.
तो लय तो तो मेला, तो मरेल पण आता त्याला नाही दिलं तुम्ही.
नाही मग.
नाही पण आवडा नाही ना दिला.
नाही का? हा, आता बरोबर. भाले पुढे नको जाऊ.
नाही. इकडं कडं नाही मध्ये काय.
मित्रांनो चला आता आपण निघालोय घरी. आज काय आवडा आपल्याला मासं मिळालं नाही. आता डायरेक्ट मग घरी गेल्यानंतरच तुम्हाला दाखवतो. पूर्ण भिजलोय मासं धरता धरता. तर चला आता निघालोय आम्ही घरी. मित्रांनो बघा आवड मासा आपल्याला मिळाला. तसा कालवणापुरती चांगला काम केलाय. हातानं निम्म धरलं होय, जाळ्यानं निम्म धरलं. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.